नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bapu Gaikwad. SSC कडनं ज्या महत्त्वाच्या जाहिराती येत आहेत त्यातली एक महत्त्वाची जाहिरात ऑगस्टमध्ये येणार आहे, SSC GD, ज्याला आपण जनरल ड्युटी म्हणतो. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली संधी या GD मधनं असू शकते. तुम्हाला माहिती आहे जवळपास 15-20 हजारापर्यंत जागा या भरतीमधनं घेतल्या जातात. आता ह्या GDची तयारी करत असताना तुम्हाला SSC GD कुणी आत्तापासून तयारी करायला हवी, म्हणजे कोणता कॅन्डिडेट जो या एक्झामसाठी एलिजिबल आहे त्यांनी आत्तापासूनच तयारी करायला हवी. जसं की या एक्झामसाठी तुम्हाला बेसिक क्वालिफिकेशन लागतं दहावी. मग दहावी रिसेंटली जो पास झाला असेल किंवा दहावी पास झाल्यानंतर बऱ्याचशा कालावधीसाठी त्यांनी पोलीस भरतीची तयारी केली असेल किंवा इतर एक्झाम तो देत असेल, तर त्या विद्यार्थ्याला जर आता तयारी करायची असेल तर अशा विद्यार्थ्यांना मी सांगेल की तुम्ही ऑगस्टमध्ये जाहिरात येणार आहे तर आतापासून तयारीला लागायला पाहिजे. अभ्यास करताना ना इथे SSC GDच्या सगळ्या प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज किंवा सगळ्या सिरीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक विषयाचं प्रॉपर गायडन्स तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे बघायला. आपली प्रत्येक विषयाची सेपरेट सेपरेट फॅकल्टी आहे ती तुम्हाला इथे SSC GD बद्दल त्या त्या विषयातले बारकावे काय आहेत, SSC ला प्रश्न कसे विचारले जातात, PYQ analysis कसं करायचं, कोणते पुस्तकं वाचली पाहिजे, कोणत्या पुस्तकातनं कोणते टॉपिक महत्त्वाचे ते वाचले पाहिजे, SSC ला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, SSC ची क्वेश्चन स्टाईल, क्वेश्चन पेपर किंवा क्वेश्चन विचारण्याची पद्धत आणि तत्सम ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे ज्या महाराष्ट्रातून राबवल्या जातात यांच्यामध्ये बेसिकली काय फरक आहे. एखादा विषय घेतला तोच महाराष्ट्राच्या MPSC ला विचारत जाताना कशा प्रकारचे प्रश्न आहेत ते SSC ला सेंट्रल गव्हर्नमेंटला कसे विचारले जातात, न्यूमरिकल बेस जास्त आहे की कन्सेप्च्युअल बेस जास्त आहे, हे सगळं समजून घेण्यासाठी तुम्हाला आत्तापासून तयारी करणं गरजेचं आहे. पात्रता काय आहे तुम्हाला पुढे मी सांगतोच. कोणत्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा पास होणे सोपे असणार आहे. बघा, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करताय किंवा जे विद्यार्थी सरळ सेवेच्या माध्यमातून भरपूर साऱ्या एक्झामची तयारी करत होते, करत आहेत, अशा विद्यार्थ्यांना ही एक्झाम सोपी जाणार आहे. का सोपी जाणार आहे? कारण त्या विद्यार्थ्यांचे बरेचसे सब्जेक्ट ऑलरेडी झालेले आहेत, जसं की मराठी, इंग्लिश बऱ्या प्रमाणात तुमचं वाचून झालंय, बऱ्या प्रमाणात तुम्हाला त्या गोष्टी माहिती आहे. सो त्या विद्यार्थ्यांना इथे सोपं जाणार आहे. फक्त इथे मराठी नसून इंग्लिश येणार आहे, पण मराठी इथे नाही आहे. मराठी, मॅथ, रिझनिंग तुम्हाला असणार आहे. GK GS आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला डेप्थ थोडीशी जास्त आहे किंवा आवाका थोडासा मोठा आहे. ओके, सो त्या विद्यार्थ्यांना हे थोडं सोपं जाऊ शकतं. त्या विद्यार्थ्यांना थोडंसं म्हणजे जे पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी थोडंसं ते ग्राउंड इथे पण असणार आहे नो डाऊट, पण त्या विद्यार्थ्यांनी थेरी पार्टकडे थोडंसं इथे जर लक्ष दिलं, तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करताना जे सब्जेक्ट, जे लँग्वेज सब्जेक्ट आहे ते सोडून मॅथ, रिझनिंग आणि लँग्वेज, GK GSचा जो टॉपिक आहे ना तो तुम्हाला थोडासा काय म्हणूया आपण त्याला वेळ द्यावा लागेल. म्हणजे सपोज मी म्हटलं की तुम्हाला इतिहास अभ्यासायचा आहे, जॉग्रफी अभ्यासायचा आहे, पॉलिटी अभ्यासायचा आहे, तर त्याचा आवाका हा तुमचा महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, त्याचा आवाका तुम्हाला भारताच्या लेवलपर्यंत अभ्यास नेऊन ठेवणार. सो तो थोडासा आवाका लक्षात घेण्यासाठी आपल्या चॅनलवरती ह्या सिरीज तुम्ही बघत चला. त्यामध्ये मी प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन केली, माझे पण काही व्हिडिओ तुम्हाला मी दिलेले आहे SSCचे, ते एकदा बघा. त्यात प्रश्न तुम्हाला कसे विचारले जातात, जसं की लोकसंख्या टॉपिकवरती एक दोन प्रश्न येतो म्हणजे येतोच, प्रत्येक राज्याचं जे लोकनृत्य आहे त्याचे प्रकार त्याच्यावरती एक दोन प्रश्न येतो म्हणजे येतोच. असे प्रत्येक विषयाने थोडं थोडं घडामोडी तुम्ही जर लक्षात घेतल्या तर ही एक्झाम क्रॅक करणं त्या विद्यार्थ्यांना सोपं जाणार. आतापासून द्यायला सुरुवात करावी का? जो नवीन विद्यार्थी आहे त्याचं म्हणणं आहे की आतापासून यस 100% करायला पाहिजे, कारण तुम्ही ज्यांच्याबरोबर कॉम्पीट करणार आहे ते विद्यार्थी ऑलरेडी ह्या एक्झामच्या फेजमधून आलेले आहेत, ह्या विषयाला हात घातलेला आहे त्यांनी, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये ते ऑलरेडी काही एक्झाम दिलेले आहेत, काही पुस्तकं वाचून झाले आहेत, त्यांच्यावर तुम्हाला कॉम्पीट करायचं. आणि त्यांच्यावर कॉम्पीट करत असताना तुम्हाला त्या तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आत्तापासून म्हणजे ॲड येण्याच्या 2-3 महिने अगोदरच तयारी लागला तर तुमचा चांगला अभ्यास होऊ शकतो. ॲड आल्यावरती बरेचसे विद्यार्थी तयारी लागतात, पण ते फक्त तयारीलाच लागतात, तयारी करतच नाही किंवा तयारी होतच नाहीये आणि यांचा रिझल्ट येत नाही. सो तुम्ही आत्तापासून जर अभ्यासाला लागलात तर तुमची चांगल्या पद्धतीने तयारी होऊ शकते. त्या त्या विषयातले बारकावे तुमच्या लक्ष देऊ शकता. काही विद्यार्थ्यांना कोणती पुस्तकं वाचावी, किती वाचावी, कशा प्रकारचे प्रश्न विचारावे हे माहितीच नाहीये. आतापासून तुम्ही जर अभ्यासाला लागलात ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील आणि मग तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट होऊन या एक्झाममध्ये क्रॅक करण्याचे किंवा पास होण्याचे चान्सेस वाढतील. ऑनलाईन क्लास करून सिलेक्शन होईल का? आता हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे. बघा, ऑनलाईनचा तुम्हाला फायदा असा होणार आहे की तुम्ही एका वेळेस एखादं लेक्चर Unlimited View बघू शकतात, कितीही वेळेस परत रिपीट करू शकतात. एखाद्या विषयातल्या टॉपिकमधला एखादा घटक तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तेवढा टॉपिक जाऊन परत एकदा रिपीट करू शकता. ऑफलाईनला थोडंसं तो तुम्हाला ॲक्सेस मिळणार नाहीये, ऑनलाईनला हा मिळेल. दुसरं, ऑनलाईनला तुम्हाला नोट्स पण अवेलेबल आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, म्हणजे टेस्ट तुम्हाला मल्टिपल लेवलला अवेलेबल आहे, नोट्स पण अवेलेबल आहे, डाऊट सेशन पण आपली फॅकल्टी घेत असते. सो तिथे पण तुम्हाला काय म्हणूया आपण की पर्सनल टच मिळणार आहे, मेंटॉरिंग करतात आपली फॅकल्टी, तुम्हाला तो पण मिळणार आहे. ऑफलाईनला फक्त तुम्हाला फिजिकली प्रेझेंट राहू शकतो आणि फिजिकली फॅकल्टीशी बोलू शकतो, पण ऑनलाईनचा फायदा पण तुलनेने जास्त आहे. तुम्हाला फीज पण कमी लागते, तुमचा रेसिडेन्शियल, तुमचा फूडचा, ट्रॅव्हलचा खर्चही वाचतोय. सो तुम्ही घरी बसल्या बसल्या एका डिव्हाइसवर, मोबाईलवर बसून सुद्धा हे लेक्चर बघू शकता. इंटरनेटचा खर्च आणि काय जी नॉमिनल फी असते ऑनलाईनचा, तो खर्च तुम्हाला येऊ शकतो. बाकी बराचसा खर्च वाचून तुमचा वेळ पण वाचू शकतो. सो डेफिनेटली ऑनलाईनचे क्लास करून सक्सेस झालेले विद्यार्थी पण खूप आहे. तुम्ही इग्नाइट अकॅडमीचा रिझल्ट पण बघू शकता, व्हिडिओ पण आम्ही टाकलेले आहे, विद्यार्थ्यांचं मनोगत पण टाकलं आहे, एकदा तो बघा, तुम्हाला नक्कीच कळेल की ऑनलाईनचा फायदा विद्यार्थ्यांना होतोय आणि क्लासमधून सिलेक्शन पण होतात.
आता ही एक्झाम जी आहे, एक्झाम कधी येणार आहे बघा, कॉन्स्टेबल GDची म्हणजे ॲड कधी येणार आहे, तर ॲड येणार 27 ऑगस्ट 2024 येणार आहे. कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे आणि एक्झाम होऊ शकते तुमची डिसेंबर जानेवारीमध्ये, डिसेंबर 2024 किंवा जानेवारी 25 मध्ये तुमची एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. मंथ ऑफ एक्झाम आहे आणि डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट आहे 27 ऑगस्ट. हे टेंटेटिव्ह शेड्यूल आहे कुणाचं, SSCचं. आणि आपल्याला माहिती आहे SSCचं जनरली 90% शेड्यूल ते फॉलो करतात. MTSची ॲड येणं अपेक्षित होती, फक्त आली नाही, बाकी मात्र शेड्यूल ते फॉलो करतात. आता यामध्ये बघा, यामध्ये कोणत्या कोणत्या पोस्ट आहे, सेंट्रल आर्म पोलीस फोर्स, त्याला आपण CAPF म्हणतो. नंतर NIA, SSF and rifleman GD in Assam rifle, ह्या सगळ्या पोस्टसाठी ही एक्झाम घेतली जाते. आणि 2023ची जाहिरात तुम्ही बघितली, जवळपास 20,000पर्यंत व्हॅकन्सी निघाली होती. तो एवढ्या मोठ्या लेवलला ह्या व्हॅकन्सी निघत असतात. जसं तुम्ही महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती म्हणतो, तर सेंट्रलमध्ये त्याला आपण GD पण म्हणू शकतो. त्या लेवलची एक्झाम आहे. महाराष्ट्रात पोलीस भरतीच्या जवळ जागा निघतात, ज्या जागा आता निघालेल्या आहेत त्या जागेंसाठी जवळपास लाखात मुलं फॉर्म भरतात. 20-22 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. जागा समथिंग 17,000 आलेल्या आहेत. तशाच या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या 20,000पर्यंत जागा कमीत कमी येतात आणि लाखो विद्यार्थी इथेही फॉर्म भरत असतात. त्यानंतर एज्युकेशन काय हवं, तुम्हाला मगाशी म्हटलं की तुमचा 10वी पास असणारा विद्यार्थी ही एक्झाम देऊ शकतो किंवा 10वीशी रिलेटेड किंवा 10वीशी जवळपास असणार, म्हणजे काय, म्हणजे आपण त्याला त्याच्याशी क्वालिफिकेशन 10वीच्या रिलेटेड असेल तर तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरतानाच तुम्हाला 10वी असणं गरजेचं आहे, नसेल तर तो एलिजिबल होणार नाहीये. आणि एज लिमिट जर आपण बघितलं तर 18 ते 23 वर्षापर्यंतचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. 18 ते 23 हे वय आहे ओपन कॅटेगरीचं. तुम्ही कॅटेगरीत जर गेलात तर SC ST ला तुम्हाला 5 वर्ष शिथिल आहे, म्हणजे 23 आणि 5 SC ला ST ला 28 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. OBC ला 3 वर्ष म्हणजे 26 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. एक्स सर्व्हिसमॅनला 3 वर्ष शिथिल करण्यात आलेली आहे, सर्व्हिस नंतर 3 वर्ष. सो ही चांगली संधी तुम्हाला असणार आहे. त्या त्या वर्षाची डेट असते, त्या डेटपर्यंतचं एज तुमचं काउंट केलं जातं. स्कीम ऑफ एक्झाम कशी आहे, एक्झामचे सब्जेक्टवर बघितले आपण तर काय बघा, जनरल इंटेलिजन्स अँड reasoning आहे. म्हणजे जिथे म्हणूया आपण त्याला, इथे म्हणूया रिझनिंगवरती तुम्हाला प्रश्न आहेत, 20 प्रश्न आहेत 40 मार्कासाठी, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क दिलेली आहे. त्यानंतर GK आणि GS general knowledge, GA general awareness 20 प्रश्न 40 मार्काला आहे. एलिमेंटरी मॅथमॅटिक्स आहे, इथे मॅथ विचारलाय 20 प्रश्न 40 मार्काला. आणि इंग्लिश किंवा हिंदी तुम्ही घेऊ शकता, 20 प्रश्न आहे 40 मार्कांसाठी. अशी टोटल जर आपण बघितली तर जवळपास 160 मार्कांसाठी, 160 मार्कांसाठी आणि 80 प्रश्न तुम्हाला सोडवायचे, 80 प्रश्न 160 मार्क आणि 60 मिनिटाचा वेळ आहे. म्हणजे 60 मिनिटात तुम्हाला 80 प्रश्न कम्प्युटर बेस्ड एक्झाम हे ऑनलाईन एक्झाम हे सोडवायचे असतात. आणि आता तुम्हाला मी जसं मगाशी म्हटलं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा अभ्यास कोणता झाला माहितीये का, इंग्लिश बऱ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचा झालेला आहे, रिझनिंग बऱ्या प्रमाणात झालं आहे आणि मॅथ बऱ्या प्रमाणात झालं आहे. फक्त तुम्हाला इथे जे दरवर्षी बदलतं काही अंशी GK मध्ये, GS मध्ये, जनरल अवेअरनेसमध्ये, तो अभ्यास करणं गरजेचं आहे आणि याची डेप्थ थोडीशी बघणं गरजेचं आहे. बाकी हे विषय तुमचे बऱ्या प्रमाणात कव्हर झालेले आहेत. त्याला थोडंसं तुम्हाला PYQ जरी बघितलं की SSC ला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, हा थोडासा आवाका लक्षात घेतला तरी ह्या एक्झामला तुम्हाला क्रॅक करणं सोपं जाणार आहे. सो निश्चितच ही एक्झाम तुम्हाला द्यायची असेल तर इग्नाइट अकॅडमीकडे याच्या पण बॅचेस आपण चालू केलेले आहेत. रिसेंटली तुम्ही बघितलं असेल CHSL, त्यानंतर CGL, त्यानंतर MTS, त्यानंतर आता स्टेनोग्राफर आणि आता ही GD, ह्या बॅचेस आपल्या GDची ऑलरेडी आपण एक बॅच घेतलेली आहे. पाठीमागच्या बॅचेस तुम्ही असाल नसाल तर तुम्ही एकदा बघून घ्या, यूट्यूबवरती व्हिडिओ पण टाकलेले आहे. आपली पूर्ण टीम त्यासाठी डेडिकेटली काम करते. सो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्रातून मुलांचा टक्का वाढवण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा हा प्रयत्न आहे. तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. व्हिडिओ आवडतो लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.